नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या चार फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण पार्थ आणि नंदिनीचं तर प्रेम एकमेकांवर आहेच, परंतु या प्रेमाला आता नवीन साक्षीदार मिळणार आहेत, ते म्हणजे मुक्ता आणि सागर. आता पार्थ नंदिनीसमोर आपलं प्रेम व्यक्त करतो, त्याचवेळी मुक्ता आणि सागर तिथे येतात. तर सागर पार्थला म्हणू लागतो, झाली ना तुमच्या प्रेमाच्या गोष्टीला सुरुवात. तर आता मुक्ताही नंदिनीला म्हणू लागते, लग्नानंतर होईलच प्रेम असं म्हणत आता सागर आणि मुक्ताने नंदिनी आणि पार्थच्या आयुष्यात एक वेगळाच आनंद निर्माण केलेला असतो. आता प्रेमाचे साक्षीदार असणारे सागर आणि मुक्ता नंदिनी आणि पार्थचं लग्न कशाप्रकारे निर्विघ्नपणे पार पाडतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मेघ मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.